नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापुरात अनधिकृत फेरीवाल्यांविरोधात महापालिकेची कारवाई, हातगाड्या, बोर्ड, शेड्स जप्त. दिनांक पंचवीस जुलै रोजी कोल्हापुरातील मुख्य रस्त्यांवरील अनधिकृत फेरीवाल्यांविरोधात महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं दोन दिवसात मोठी कारवाई केली आहे. चोवीस आणि पंचवीस जुलै रोजी करण्यात आलेल्या या कारवाईत पाच हातगाड्या, दोन केबिन्स, एकशे शहाऐंशी स्टँड बोर्ड, बावीस छत्र्या, पंधरा वजन काटे, बारा स्टॅच्यू, बारा स्टूल्स आदी साहित्य जप्त करण्यात आलं. ही कारवाई भवानी मंडप ते छत्रपती शिवाजी चौक, सीपीआर ते खानविलकर पेट्रोल पंप, पोलीस अधीक्षक कार्यालय ते कसबा बावडा शुगर मिल, दसरा चौक ते व्हीनस कॉर्नर, दाभोळकर कॉर्नर ते कावळा नाका, मिरजकर तिकटी ते बागल चौक, जनता बाजार, उमा टॉकीज, लक्ष्मीपुरी मेन रोड या परिसरात करण्यात आली आहे. या कारवाईचं मार्गदर्शन प्रशासक के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सहाय्यक आयुक्त शिल्पा दरेकर व स्वाती दुधाने, शहर अभियंता रमेश मस्कर तसेच शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे व पी एस I Bagal यांनी केलं. अतिक्रमण अधीक्षक विलास साळोखे, सहाय्यक अधीक्षक प्रफुल्ल कांबळे, कनिष्ठ लिपिक सजन नागलोत, मुकादम रवींद्र कांबळे, अतिक्रमण कर्मचारी व राजारामपुरी वॉर्ड गांधी मैदान विभागाचे कर्मचारी यांच्यामार्फत संयुक्तरित्या कारवाई करण्यात आली. महापालिकेनं स्पष्ट केलंय की शहरातील अनधिकृत फेरीवाले दुकानदारांनी रस्त्यावर लावलेले शेड, बोर्ड व अन्य साहित्य स्वतःहून हटवावं. दुकानाबाहेर पार्किंगच्या जागेत लावण्यात येणारे स्टँड बोर्ड कोणत्याही परिस्थितीत मान्य होणार नाहीत. नियमभंग केल्यास माल जप्त करण्यात येईल आणि पुढील कारवाईला सामोरं जावं लागेल, असा इशारा महापालिकेच्या वतीनं देण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.